नमस्कार, YZ news मध्ये आपले स्वागत आहे. मी सुवर्णा. सर्वप्रथम एक दृष्टिक्षेप आजच्या ठळक घडामोडींवर आणि आता पाहूया सविस्तर बातम्या.
यवतमाळ जिल्ह्यातील सर्व सातही विधानसभा मतदारसंघात मतमोजणीची प्रक्रिया अतिशय शांततेच्या वातावरणात पार पडली. सर्व ठिकाणी विजयी उमेदवारांना त्या त्या निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी विजयी झाल्याचे प्रमाणपत्र दिले. यवतमाळच्या राळेगाव मतदारसंघात भाजपाचे आमदार माजी मंत्री अशोक उईके यांनी विजयी हॅट्रिक साधली. पहिल्या फेरीपासूनच अटीतटीची लढत या ठिकाणी झाली आणि केवळ 2949 एवढे निसटते मताधिक्य घेऊन उईके विजयी झालेत. त्यांनी काँग्रेसचे माजी मंत्री वसंत पुरके यांचा पराभव केला. विजयानंतर राळेगाव, कळंब आणि बाबुळगाव येथे भाजप कार्यकर्त्यांनी भव्य रॅली काढली. तर मतदारसंघनिहाय विजयी उमेदवार व उमेदवारांना मिळालेली मते खालीलप्रमाणे आहेत. राळेगाव विधानसभा मतदारसंघात प्राध्यापक डॉक्टर अशोक उईके विजयी झाले. राळेगाव विधानसभा मतदारसंघात भारतीय जनता पक्षाचे प्राध्यापक डॉक्टर अशोक रामाजी उईके विजयी झालेत. या विधानसभा मतदारसंघ उमेदवारांना मिळालेली मते: प्राध्यापक डॉक्टर अशोक रामाजी उईके 1,13,098, वसंत चिंदूजी पुरके 98,586, किरण जयपाल कुमरे 2938, उद्धव कपलू टेकाम 2816, अशोक मारुती मेश्राम 2023, डॉक्टर अरविंद चंद्रभान कुळमेते 1671, सुवर्णा अरुण नागोसे 1302, रमेश गोविंद कनाके 857, बबनराव वासुदेव गेडाम 714, जीवन देविदास कोवे 367, रामदास मारोतराव माहुरे 237 आणि नोटा 1317. उमरखेड विधानसभा मतदारसंघात भारतीय जनता पक्षाचे किसन मारुती वानखेडे विजयी झालेत. उमरखेड विधानसभा मतदारसंघात उमेदवारांना मिळालेली मते: किसन मारुती वानखेडे 1,86,082, साहेबराव दत्ताराम कांबळे 9253, राजेंद्र वामन नजरधने 7061, यादवराव विजयराव खडसे 2881, तातेराव मारुती हनवते 1875, शामराव विद्वान केवटे 1413, राहुल साहेबराव शिरसाट 1222, मंजुषा राजू तिरपुडे 1046, सुभाष उकंडराव रणवीर 776, देवानंद भारत पाईकराव 601, भाविक दिनबाजी भगत 538, डॉक्टर मोहन विठ्ठलराव मोरे 313, नथू संभाजी लांडगे 265, बाळासाहेब यशवंत रास्ते 188, अंकुश युवराज रंजकवाड 144, प्रज्ञेश रुपेश पाटील 110, आत्माराम संभाजी खडसे 97 आणि नोटा 654. पुसद विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे इंद्रनील मनोहर नाईक विजयी झालेत. या मतदारसंघात उमेदवारांना मिळालेली मते: इंद्रनील मनोहर नाईक 1,27,964, शरद आप्पाराम मैद 37,195, माधवराव रुक्माजी वैद्य 36,575, मधुकर राजू राठोड 2545, विशाल बळीराम जाधव 1942, अश्विन रमेशलालजी जयस्वाल 1614, मारुती किसनराव भस्मे 1193, मझर खान रहीम खान 936, शरद यशवंत भगत 824, मनीष उर्फ मनोहर सुभाषराव जाधव 660, मारोतराव सुश्रुत चक्करवार 414, गोपालकृष्ण बाबूसिंग जाधव 341, डॉक्टर अर्जुन कुमार सीताराम राठोड 277 आणि नोटा 1348. दिग्रस विधानसभा मतदारसंघात शिवसेनेचे संजय दुलीचंद राठोड विजयी झालेत. दिग्रस विधानसभा मतदारसंघ उमेदवारांना मिळालेली मते: संजय दुलीचंद राठोड 1,43,115, गोविंदराव माणिकराव ठाकरे 1,14,340, नाजूकराव उदेबांजी धांदे 1985, संदीप अनंतराव देवकते 840, संदीप हनुमंतराव शिंदे 528, विमोद विठ्ठल मुधाने 453, दिनेश प्रकाश सुकोडे 231, प्रमोद शंकर राऊत 207, भीमराव संतोष शिरसाट 193, विवेक बाबाराव ठाकरे 146, अविनाश मधुकरराव इंगळे 142, एजाज खान नवाज खान 75, जगदीश काशीराम राठोड 54 आणि नोटा 1514. यवतमाळ विधानसभा मतदारसंघात भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे अनिल उर्फ बाळासाहेब मांगुळकर विजयी झालेत. यवतमाळ विधानसभा मतदारसंघात उमेदवारांना मिळालेली मते: अनिल उर्फ बाळासाहेब शंकरराव मांगुळकर 1,17,504, मदन मधुकरराव इरावार 1,61,023, डॉक्टर नीरज वाघमारे 5432, भाई अमन 2425, बिपिन चौधरी 2139, मोहन भोयर 991, सलीम सुलेमान शाह 852, मनोज गेडाम 653, प्रशांत ठमके 493, बाळासाहेब गावंडे 313, शब्बीर खान रहमान खान 164, धरमसिंग ठाकूर 155, अमरदीप वानखेडे 152, नंदू घुगे 146, सुभाष कासार 128, युवराज आडे 102, देशा बंजारा 99, गुरुनुले रमेश विठोबा 94, गजानन सखाराम आडे 89, साहेबराव परडके 84, अमोल कोमावार 71, संदीप शिंदे 61 आणि नोटा 838. वणी विधानसभा मतदारसंघात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे संजय निळकंठराव देरकर विजयी झालेत. या मतदारसंघात उमेदवारांना मिळालेली मते: संजय निळकंठराव देरकर 94,618, Sanjeev Reddy Botkurwar 89,058, Raju Umbarkar 21,977, Sanjay Khade 7,540, Anil Ghanshyam Hepat 3,875, Rajendra Nimsatkar 3,605, Rahul Atram 2,532, Nikhil Dhurke 2,246, Arun Kumar Ramdas Khaire 1,163, Narayan Shahu Gode 855, Ketan Natuji Parkhi 407 आणि नोटा 1,335. आर्णी विधानसभा मतदारसंघात भारतीय जनता पक्षाचे राजू नारायण तोडसाम विजयी झालेत. आर्णी विधानसभा मतदारसंघात उमेदवारांना मिळालेली मते: राजू नारायण तोडसाम 1,27,203, जितेंद्र मोघे 9,97,890, नीता आनंदराव मडावी 1,804, बबन सोयाम 1,700, अजय आत्राम 1,313, संभा मडावी 885, निरंजन शिवराम मसराम 613, विकास लसंते 558, रामचंद्र आडते 317, गोवर्धन आत्राम 155, किसन अंबुरे 127 आणि नोटा 1,569.